ठाणे महानगरपालिका व जनकवी पी.सावळाराम कला समिती ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक सतरा डिसेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजता राम गणेश गडकरी रंगायतन येथे जनकवी पी.सावळाराम स्मृती पुरस्कार व गंगा जमुना पुरस्काराचे वितरण करण्यात येणार आहे. यंदाचा जनकवी पी.सावळाराम पुरस्कार ज्येष्ठ संगीतकार श्रीधर फडके यांना तर गंगा जमुना पुरस्कार प्रसिद्ध अभिनेत्री मधुराणी प्रभुलकर गोखले यांना प्रदान करण्यात येणार आहे. या पुरस्कार सोहळ्यास रसिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं आवाहन ठाणे महानगरपालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी केलं आहे. ठाणे महानगरपालिका व जनकवी पी.सावळाराम कला समिती ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने संगीत, अभिनय, शिक्षण, साहित्य अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावणाऱ्या कलावंतांना पुरस्काराने सन्मानित केलं जाणार आहे. तसेच नि नवोदित कलाकारांना प्रोत्साहन मिळावे यासाठी उदयोन्मुख कलावंत हा पुरस्कार देखील यावेळी दिला जाणार आहे. या कार्यक्रमात जनकवी पी.सावळाराम यांचे कुटुंबीय देखील उपस्थित राहणार आहे. तसेच रसिकांसाठी जनकवी पी.सावळाराम यांच्या गाण्यांचा कार्यक्रम आयोजित केला असून ठाणेकर रसिकांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे असं आवाहन ठाणे महानगरपालिका व जनकवी पी.सावळाराम कला समिती यांच्या वतीने करण्यात आलं आहे.